केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंचूरच्या खेळाडूंचे घवघवीत यश. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी तेलगाव भीमा येथे संपन्न झालेल्या भंडारकवठे केंद्रस्तरीय स्पर्धेत विंचूरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील खेळाडूंनी खो खो लहान गट मुले व मुली या दोन्ही गटात विजेतेपद पटकावले. केंद्रातील अनेक दिग्गज संघांना पराभूत करून बीटस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरले. जिल्हा परिषद शाळेतील खेळाडूंनी अष्टपैलू खेळ करीत पहिल्यांदाच विजयाचे मानकरी ठरले. या सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा मार्गदर्शक तुळशीराम शेतसंधी, शांतप्पा कोळी, अशोक साळुंके, श्रीमती सुनंदा जमादार व मीना नळे यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी खेळाडू व क्रीडा मार्गदर्शक शिक्षकांचे गट शिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, केंद्रीय मुख्याध्यापक महादेव पेशवे, विंचूर शाळेचे मुख्याध्यापक बसवराज बनपुरे, गावचे सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य तसेच ग्रामस्थांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्याची माहिती क्रीडा शिक्षक तुळशीराम शेतसंधी यांनी शनिवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना दिली आहे.
चला किशोर मुली चला मोठा कबड्डीला.
बप्या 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 बप्या.
चला राठोड सर, कुंभार सर, मुली मोठा गट कबड्डी. किशोर चला.
ಔಟ್ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ.
तुम्ही या, चला बघू.
ಪಾರ್ಗಳು ಹ್ಯಾಂಗ?
चला पाटील सर, किशोर पाटील सर, कबड्डी संघ बोलवा. हो मॅडम, घेऊन जा हो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.